नमस्कार मैत्रिणींनो, आज इथं मी काय केलेलं आहे, 4 बटाटे उकडून घेतलेले आहेत. ह्या बटाट्यांच्या साली काढून हे बटाटे हाताने स्मॅश करून घ्यायचे. तुमच्याकडे मॅशर असलं तर तुम्ही मॅशरनेही मॅश करू शकता. नंतर इथं गॅसवर कढई मांडून घेतली आहे, त्यात तेल घालून जिरी मोहरी घातली, कांदा घातला आहे. कांदा बारीक चिरून घेतला होता मी, एक मोठा कांदा तो घातला आहे, तो परतून घ्यायचा. नंतर त्यात 2-4 हिरव्या मिरच्यांचे मी तुकडे करून घेतले होते ते घालायचे. थोडंसं लाल तिखट, हळद, धणा पावडर आणि थोडं मीठ, चवीनुसार मीठ घालायचे आणि हे कांद्यामध्ये छान परतून घ्यायचे. आणि त्यामध्ये आपण जे मॅश केलेले बटाटे होते ना, ते बटाटे घालून परतून घ्यायचे. अशा पद्धतीने आपली बटाट्याची भाजी तयार आहे. आता आपल्याला वडे करण्यासाठी आपण आज मिरची वडा करणार आहेत. मिरची वडा करण्यासाठी बेसन पीठ मी घेतलेलं आहे, त्यामध्ये ओवा घातला आहे, चवीनुसार मीठ घातले आणि थोडंसं किंचित चिमूटभर असा बेकिंग सोडा घातलेला आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं ते बेसन पिठामध्ये आणि थोडं थोडं पाणी करून आपल्याला वड्यासाठी हवं आहे असं बॅटर तयार करून घ्यायचे. आता हे बॅटर अशा पद्धतीने ठेवायचे. आणि आता ह्या अशा थोड्याशा डब्बू अशा मिरच्या घेतलेल्या आहेत मी, त्या मिरच्या मधोमध उभ्या अशा चिरून घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये जे बी आहे ते काढून घ्यायचे की जेणेकरून आपल्याला जो मिरची वडा आहे तो तिखट लागणार नाही. सगळ्या मिरच्यांमधलं काय करायचं, बी असं उभ्या चिरून त्यामधलं बी काढून घ्यायचे. तुम्हाला जर हवं असलं तर तुम्ही बी तसंच पण ठेवू शकता, पण मी इथं काढलेलं आहे बी. आता आपण जी बटाट्याची भाजी केली होती ती त्या मिरच्यामध्ये काय करायचे, भरून घ्यायची आहे. मी बटाट्याची भाजी ते मिरच्यांमध्ये भरून घेतली. आणि आता काय करायचं, आपण जे बेसन पिठाचं बॅटर केलेलं होतं की नाही, त्यामध्ये त्या मिरच्या डुबवून घ्यायच्या आहेत. आणि इकडं मी गॅसवर तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं, तेल छान तापलं गेलेलं आहे, त्यामध्ये मी हे मिरची वडे घातलेत आणि ते छान असे तांबूस रंगावर हे तळून घ्यायचे. आपला पहिला घाणा वड्यांचा तयार आहे. पाहू शकता तुम्ही किती छान हे मिरची वडे झालेले आहेत. अशा पद्धतीने सगळे मिरची वडे मी करून घेतलेले आहेत. आता मी तुम्हाला एक कापून दाखवते कशी क्रिस्पी आतमधली मिरची कशी कुरकुरीत अशी झालेली आहे. वाटलंच तुम्ही तशीही खाऊ शकता मिरची वडे, पण मी पावासोबत इथं सर्व केलेले आहेत. माझा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आजचे आपले मिरची वडे कसे झालेत हे मला कमेंट करून सांगा. बाय.